नमस्कार, मी संदीप माने, Navdarpan Digital या चॅनेलच्या माध्यमातून शून्यातून विश्वनिर्मिती करणारे व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन ते जनतेसाठी आम्ही प्रसारित करतो. असेच एक व्यक्तिमत्व इंद्रजीत मोहन भिलारे, दरेखुर्द, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील माजी सैनिक असून ते सैनिक शेतकरी वेलफेअर फाउंडेशन महाराष्ट्र राज्यचे अध्यक्ष आहेत आणि मुंबईमध्ये व्यवसाय एस्टॅब्लिश करून गावातील गावातीलही गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, बचत गटांसाठी, तरुणांसाठी मार्गदर्शन आणि मदत करतात. असंच एक व्यक्तिमत्व भिलारे साहेब, इंद्रजीत मोहन भिलारे साहेब यांच्याशी आपण बातचीत करूया. तर भिलारे साहेब, तुमच्या व्यक्तिमत्वाविषयी थोडक्यात आम्हाला सांगा.
अ, नमस्कार. अ, मी इंद्रजीत मोहन भिलारे, अ, एक माजी सैनिक आहे, सर्वसामान्य कुटुंबातील आहे. अ, मी सतरा वर्ष आर्मीची नोकरी केल्यानंतर अ, दोन गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या सोडल्या आणि त्यानंतर मी माझा स्वतःचा एक व्यवसाय चालू केला. अ, गेले सहा ते सात वर्ष झाले मी ह्या व्यवसायामध्ये आहे आणि माझ्या तीन ब्रँचेस आहेत. अ, मुंबईला दोन आणि इथे आपली सातारा पाचवडला एक आहे. अ, त्या माध्यम व्यवसायाच्या माध्यमातून मी आपलं माझं काम चालू केलेलं आहे.
तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व तर सुंदर घडवलेलं आहेच आणि तुम्ही दुसऱ्यांच्याही व्यक्तिमत्वासाठी किंवा मार्गदर्शन करत असताय, मदत करत असतायत आणि तुम्ही शैक्षणिकसुद्धा मुलांना मदत करता, आपल्या सायगाव विभागातील तीन हायस्कूलच्या मुलांना सुद्धा मदत करता. तर याच्या मागे तुमचं काय लॉजिक आहे?
अ, मी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत अ, छत्रपती शिवाजी महाराज यांचे थेट ते तेरावे वंशज, अ, नामदार, अ, सार्वजनिक बांधकाम मंत्री, अ, लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्र रा शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचा कट्टर मावळा आहे आणि त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन, त्यांच्या समाजकार्याला प्रेरित होऊन मला थोडीशी समाजकार्याची आवड निर्माण झाली आहे आणि त्या माध्यमातून मी अ, थोडं थोडं आपलं प्रत्येक शाळा असेल माझ्या माध्यमातून, कारण आपण आपण हे काहीतरी आपल्या मातीचं, समाजाचं देणं लागतो आणि त्या हिशोबाने मी छोटे छोटे उपक्रम राबवत असतो आणि माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून मी ह्या लोकांना मदत करत असतो.
आता ह्या मुलांना तुमच्याकडून प्रेरणा मिळावी म्हणून असं काय तुम्ही सल्ला द्याल?
अ, मी ज्या ज्या ठिकाणी जातो, अ, तर मला सायगावला पण एक दोन ठिकाणी मला शाळेनं अ, निरोप समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं. मी माझा विद्यार्थी असतील किंवा तरुण वर्ग असेल किंवा आपल्या युवा पिढीला एकच सांगतो की तुम्हाला अभ्यास करत असताना, शाळा शिकत असताना एक तर तुम्हाला अ- असा अभ्यास करा की तुम्हाला I S I P S होता येईल, अ, नाहीतर फक्त कॉलेज आणि शाळा करायची आणि तो विषय होत नाहीये. तर त्यापेक्षा तुम्ही एक चांगला अ, म्हणजे व्यवसाय सुरुवात करा. भले व्यवसाय तुमचा छोटा असेल, पण तुमच्या एकाग्र मेहनतीनं किंवा तुमच्या परिश्रमानं तुमचा व्यवसाय तुम्ही अव्वल दर्जाच्यावरती पोहोचू शकता. त्याचं जिवंत उदाहरण मी आहे. अ, त्या हिशोबाने मी युवा पिढीला माझा संदेश आहे किंवा मी सांगतो युवा पिढीला, तुम्ही चांगला व्यवसाय, छोटा व्यवसाय चालू करा आणि त्याला मोठा बनवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करा, कारण तुम्ही मालक आहात. तुमचा व्यवसाय तुम्ही मोठा बनवू शकता.
तर या आता सायगाव विभागासाठी आता तुमचा सर्वांना मदत असते, तर ह्या मदतीच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा सर्व लोकांनी जनतेनं ठरवलेला असा बोलबाला आहे की तुमच्याकडे या भागाचं प्रतिनिधित्व द्यावं, तर याविषयी तुमचं काय मत आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो, मला कोणताही राजकीय वारसा नाहीये. मी एक सर्वसामान्य कुटुंबातील आहे. माझे वडील अ, फॉरेस्टमध्ये कार्यरत आहेत आणि अ, त्यांचा जावली तालुक्यामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये चांगला संपर्क आहे. अ, जनसंपर्क चांगला आहे. अ, राहिली गोष्ट तर ह्याची, तर माझी आवड समाजकार्याची आहे, की आपल्यातून आपल्या हातातून लोकांची सेवा व्हावी. कारण आपण ह्या मातीचं काहीतरी देणं लागतोय. सर्व आपल्याला इथं सोडून जायचं, काही सोबत घेऊन जायचं नाहीये. त्या हिशोबानं मी अ, समाज लोकांची मदत करतोय. आणि थोडंसं कसं की अ, बाबा महाराजांचं कार्य पाहतो मी, तर तळागाळातील लोक असतील, अगदी बाबांकडे कोणी पण गेला प- एखादा प्रश्न घेऊन, तर बाबा त्याला खाली हातानं पाठवत नाहीत. कारण तुम्ही पाहिला असेल, माझा दोन वर्षापूर्वी वाढदिवसाचा अ, कार्यक्रम आपण घेतला होता. त्यावेळेस आपण मोठा चष्मा वाटप चष्मे वाटप वगैरे केला होता कार्यक्रम. त्यावेळेस आपले अ, बाबा महाराज होते, अ, अ, आदरणीय सौरभजी शिंदे होते आमचे मार्गदर्शक, तेही कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि आपण त्या दिवशी आपण हा रस्ता मागितला होता दरे जावळेवाडीचा, आणि बाबांनी तो रस्ता दिला.
हं.
शब्द नाही दिला तर रस्ता पण तो पूर्ण बाबांनी करून आपल्याला दिलेला आहे. अ, तर थोडंसं त्या हिशोबाने आपण करत आहोत काम.
आता तुम्ही म्हणताय की आदरणीय अ, आपले बांध महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले स भोसले साहेब महाराज साहेब यांच्या माध्यमातून आणि अ, सौरभ बाबा शिंदे प्रतापगड सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमची वाटचाल करत आहात. तर तुमचं मग त्याच्या माध्यमातून मग अ, तरुणांसाठी असेल किंवा बचत महिला असतील, शेतकरी असतील, वारकरी असतील, तर यांच्यासाठी तुमचं कसा अजेंडा आहे?
अ, अ, बाबा अ, बाबा महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आमचे मित्र, मार्गदर्शक आणि अ, अ, युवा नेते, अ, तरुण तडफदार असं नेतृत्व आमचे सौरभ बाबा अ, एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्या मार मार्गदर्शनामध्ये महिलांना आम्ही बचत गटाच्या माध्यमातून काही आम्ही बचत गटाच्या माध्यमातून आम्ही त्यांना अ, सेवा देत आहे, मदत करत आहे.
म्हणजे मदत करणार
युवा पिढी असेल आणि हा समाज किंवा या समाजाला, युवा पिढीला आम्ही योग्य वेळेस जी जी आहे मदत ते आम्ही करत आहे.
करताय. आहे बचत गटाचे तुमचे पदार्थ आहेत, बनवतात महिला, त्यांच्याही तुम्ही बाजारपेठ उपलब्ध करून देत असता.
हं.
तरुणांनाही मार्गदर्शन असते, निर्व्यसनी राहण्याचा सल्ला असतोय. वारकरी सं संदर्भात पण तुम्ही गावच्या यात्रेमध्ये पारा कीर्तनाचाही कार्यक्रम ठेवला.
हो.
गावात पण तुमचा सक्रिय सहभाग असतोय. आणि तुम्ही काल महू आपल्या जावली तालुक्यामध्ये धरण होत आहे, जवळजवळ नव्वद टक्केच्या वर काम पूर्ण झाले आणि तरी पण तुम्ही आता सत्ता तुमचीच आहे गाव पातळीपासून देश पातळीपर्यंत, तर थोडं राहिलेलं काम आहे आणि तुम्ही आता परवा आंदोलनाच्या निर्णयामध्ये तुम्ही होता, तर ते कसं काय तर जनतेला उलगडा होईना.
हे आंदोलन आंदोलन आंदोलनाचं कुठल्या पक्षाचं आंदोलन नाही आहे. बाबा महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आमचे तालुक्याची तोफ, ज्यांना तोफ म्हणून ओळखलं जाते, असं लोकप्रिय व्यक्तिमत्व असणारे आमचे वसंतराव मानकुमरे भाऊ हे या लढ्याचे अध्यक्ष आहेत. सौरभ बाबा आहेत, जयदीपजी शिंदे आहेत आणि आमचे बी जे पीचे तालुका अध्यक्ष संदीपजी परामणे आहेत. तसं पाहायला गेलं तर हा लढा खूप अगोदर सुरू व्हायला पाहिजे होता. ह्याचं नेतृत्व अगोदर कोणीतरी करायला हवं होतं. पण मला वाटतं की काही लोकांच्या मनातच नसेल हे काम पूर्ण व्हावं, म्हणून कदाचित ह्या लढ्याला सुरुवात झाली नाही. तर हा चांगला उपक्रम आहे किंवा चांगला लढा आम्ही देतोय, चांगलं आंदोलन आम्ही उभं करतोय. तर काल त्याची आमची सभा सायगावमध्ये झाली, उद्या पण आमची कुडाळमध्ये एक सभा आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि शंभर टक्के बाबा महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आणि वसंतराव भाऊंच्या नेतृत्वामध्ये, सौरभजी शिंदे यांच्या आम्ही नेतृत्वामध्ये हा हे धरण आम्ही शंभर टक्के पूर्ण करू आणि लवकरात लवकर हे पाणी आम्ही इथपर्यंत पोचू.
तर आता तुम्हाला समजा राजकीय संधी मिळाली तर तुम्ही तर सांगितलं की आम्ही सर्वांसाठी काय मदत करू आणि सर्वांचं, तर या दृष्टीनं जी तुमची आता वाटचाल चालली आहे तर या वाटचालीमध्ये आपले नवदर्पण डिजिटलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सदिच्छा देतो आणि अशाच वेगवेगळ्या प्रश्नावर आपण नेहमी बोलत राहूया. धन्यवाद बिलाल साहेब.
धन्यवाद. Thank you.